सत्ताधारी पक्षातील मंत्र्यांना विरोधी पक्षातील आमदार खासदारांनी मतदारसंघातील समस्यांसंदर्भात जाब विचारायला पाहिजे, मंत्र्यांचा निषेध केला पाहिजे. मात्र असं न होता विरोधी पक्षातील आमदार सत्ताधारी पक्षातील मंत्र्यांचे आपल्या मतदारसंघात हार पुष्प माळा घालून भर चौकात जंगी स्वागत करतात. अमरावतीच्या Daryapur इथं क्रीडा मंत्री माणिकराव कोकाटे यांचे शिवसेना उबाठा गटाचे आमदार गजानन लवटे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी हार पुष्पमाळा घालून आज रविवार रोजी सायंकाळच्या सुमारास मूर्तिजापूर टी पॉइंट इथं मंत्र्यांचं जोरदार स्वागत केलं. त्यामुळे आमदार गजानन लवटे यांच्यावर सोशल मीडियावरून टीका सुरू झाली. कारण एकीकडे Daryapur तालुका ओला दुष्काळ जाहीर करण्यासाठी शिवसेना उबाठा गटाच्या महिला पदाधिकाऱ्यांच्या वतीनं तहसीलदारांना निवेदन दिलं जातं, दुसरीकडे त्याच पक्षातील आमदार गजानन लवटे यांनी मंत्री माणिकराव कोकाटे यांना जाब विचारण्याऐवजी मंत्र्यांचं स्वागत करणं हे कितपत योग्य असा सवाल आता सामान्य जनतेनं उपस्थित केला. त्यामुळे हे नेमके आमदार गजानन लवटे सत्ता पक्षासोबत आहेत की विरोधी गटाचे, हा सवाल उपस्थित झाला.
हो चालेल. साहेब, स्वागत तुमचं Daryapur नगरी नगरीमध्ये आमच्या.
सॉरी, आज मला वेळ वेळ नाही आहे त्याच्यामुळे.
नाही नाही, काही काही विषय नाही, काही मी गजानन लवटे आमदार, हे आमचे पदाधिकारी. हो, तुमचा आता सत्कार आम्हाला थोडा घ्यायचा होता बस. आणि नाही, दोन मिनिटं दोन मिनिटं बस बस, धन्यवाद.
या फोटो काढाय.
हो, घे रे बेटा, या सगळं या. आता.